हाय, मी आहे sonali आणि आज आपण हातशिलाई कशी करायचं ते पाहणार आहोत. तर इथं मी हे व्हाईट कलरचं फॅब्रिक घेतलेलं आहे आणि हातशिलाईची सुई घेतलेली आहे. त्यामध्ये येल्लो कलरचा दोरा, सिंगल दोरा घेतलेला आहे आणि बॅक साईडला एक नॉट मारलेली आहे. तर मी हातशिलाई करण्यासाठी मी थोडासा डिफरंट कलरचा दोरा घेतलेला आहे, कारण की व्हिडिओमध्ये ते दिसणार नाही म्हणून. जर तुम्ही हातशिलाई करत असाल तर कधीही मॅचिंगचाच दोरा घ्या हातशिलाई करण्यासाठी. खालच्या फॅब्रिकमधून हे बघा, मी हे दोन ते तीन दोरे घेतलेले आहे आणि हे वरच्या फॅब्रिकमध्ये अशी तिरकी सुई करायची अशी आणि मग सुई अशी बाहेर काढायची. खालून दोन ते तीन दोरे यासाठी घ्यायचे कारण की आपल्याला हे बॅक साईडने हे बघता तुम्ही जास्त दिसलं नाही पाहिजे म्हणून आपण हे असे दोन ते तीन दोरेच घ्यायचे आणि अंतर जे आहे हे हातशिलाई करताना हे जास्त लांब नाही राहिलं पाहिजे आणि जवळजवळच हातशिलाई केली पाहिजे. खालच्या फॅब्रिकमधून खाली दोन ते तीन आणि हे असं.
हात सा हात शिलाई जे करताना आपल्याला हीच काळजी घ्यायची आहे की जे इथून आपण हा जो दोरा घेतो खालच्या साईडने असा, तो आपल्याला दोन ते तीनच दोरे घ्यायचे असे आणि हे असं वरच्या फॅब्रिकवर असं तिरकं करायचं. त्यामुळं हात शिलाई जी आहे आपली अशी तिरकी छान येते आणि असं बॅक साईडला आपला जो दोरा आहे तो दिसणार नाही. आता इथं थोडेफार दिसत असेल कारण की हा मी दुसऱ्या कलरचा दोरा घेतलेला आहे. जर मॅचिंगचा दोरा असेल तर दिसत नाही. इथे बघा किती छान हात शिलाई आलेली आहे. बघू शकता मी इथे हात शिलाई करत करत शेवटपर्यंत आलेली आहे. हात शिलाई शेवटी करून झालं की मग इथे एक शेवटी अशी एक गा एक नॉट मारायची. हे असं घ्यायचं. व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत आहे ना. आणि हे जे शेवटचं राहतं यामध्ये सुई अशी टाकायची आणि मग थोड्याची अशी गाठ बसते याला छान असे. दोरा कट करून घ्यायचा आणि झाली आपली हात शिलाई. बघू शकता इथून आपण सुरुवात केले होते आणि इथून हे अशी एंड केले इथे नॉट मारून असे. बघा एकसारखी आली आहे की नाही हात शिलाई. अशी एकसारखी हात शिलाई आली पाहिजे शेवटपर्यंत.
तर तुम्हाला माझा हा हातशिलाईचा व्हिडिओ आवडला असेल तर तर या व्हिडिओला लाईक करा. अशाच जर सिलाई रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.